हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज श्री स्कूलमध्ये जाणार नाही आहे, तब्येत बरी नाही आहे त्यामुळे पाठवणार नाही आज श्रीला स्कूलमध्ये. तब्येत बरी नाही आहे, बाकीची कामं आवरायची आहेत, माझी काही कामं आवरली नाही आहेत. श्रीचे बाबा गेलेत लवकर, त्यांची मीटिंग होती त्याच्यामुळे. आणि आम्ही दोघं आज श्रीला पाठवणार नाही त्यामुळे निवांत आहोत. निवांत म्हणजे स्कूलला सोडायची काही धावपळ नाही आहे, बाकीची कामं घरातली रोजची नेहमीची आवरायची आहे तीच. तर कामं आवरून घेते. आणि श्रीला आता झोपवायचं आहे, दुपारची वेळ आहे, झोपवायचं आहे श्रीला. सकाळी काही मी शूट केलं आणि डायरेक्ट दुपारीच भेटले, आम्ही लेट उठलो होतो त्याच्यामुळे. तुम्ही जर आमचा तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील किंवा आमचे व्लॉग आवडत असतील तुम्हाला, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून काही नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल बटन प्रेस करा. तर आम्ही संध्याकाळचं रुटीन आता काय, स श्री झोपून उठला, फ्रेश झाला, आमची देवपूजा झाली. आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे हेच होईल, काही खास होणार नाही ब्लॉगमध्ये. मला पण थोडंसं अल्सर झाला आहे, इथे बोलता पण येत नाही, त्यामुळे शूट ब्लॉग नाही जास्त वाढवला. गप्प बस. <laughs> मग आता काय संध्याकाळचं खास काय बनणार नाही जेवण, ज्वारीची भाकरी आणि सिम्पल काहीतरी भाजी वगैरे बनेल. त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून बऱ्याच व्हिडिओ मी अपलोड करणार आहे छान छान. श्री स्कूलमध्ये गेला नाही, थोडासा स्टडी पण घ्यायचा आहे त्याचा, जे पेंडिंग होमवर्क आहे ते. आणि काही नाही खास काहीच होणार नाही आता. श्री स्टडी करायचा आहे ना श्री, आज काय मॅमनी शिकवलंय?
शिकवलंय M M A T ma'am.
काय करतोय काय करतोय?
करायचं ना मग खाली
हां स्टडी ना, काय करायचं आहे?
खाली एम ए टी मग.
हां पण यमी.